गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा काय एक विषय असा, अं, तर म्हणजे विषय असा आहे की गंभीर विषय, म्हणजे मला अं, म्हणजे खूप मनात वाईट वाटतं असा विषय. तर अं, विषय असा काढायचा आहे. तर अं, बघा तुम्हाला विषय सांगतो आजचा. दीपा पण आलेली आहे. काय विषय सांगायचा दीपा आज?
काय गंभीर विषय आहे.
गंभीर विषय सांगायचा आहे खरंच. अं, तर काय दीपा, इकडे इकडे तू बघ. विषय असा सांगायचा आहे मला आज आहे ना, अं, म्हणजे मी मागं बसलो होतो ना जेवण करायला, मला आली आठवण थोडीशी बरं का, नाही का फोटो बघून. तर आपल्या अं, लग्नाला अं, झाले आठ वर्ष कंप्लीट बरं का.
हम्म.
आता ह्या महिन्यात होते आठ वर्ष. तर आठ वर्षापूर्वी एक मित्र होता, म्हणजे माझा मित्र होताच समजा, पण पहिलं म्हणजे आपल्या अं, परसूचा म्हणजे मोठ्या भावाचा मित्र होता.
हम्म.
तर त्याच्यामुळे ते आलता लग्नात, तुला माहिती का बाळू जाधव, त्याचा फोटो वर दिलेला त्यांनी. तर आठ वर्ष झाले आपलं आणि त्याचं कसलंही म्हणजे फोनवर कॉन्टॅक्ट नाही किंवा काहीच नाही.
हा हा
जसा लग्नातून तो गेला तर आजपर्यंत आमचं कॉन्टॅक्टच नाही. तो हाही कुठला, कोणचं गाव आहे, चाळीसगाव एवढंच माहिती, प्रॉपर तिथलं गाव माहीत नाही.
चाळीस गावचा आहे. आणि ते अजून माहिती नाही कुठे आहे ते आता.
हा, आणि ना संपर्क बी आहे त्याचा ना आपला.
आवरा.
तर ते आपण आता मी काय करतो, ते आपण फोटो बघू, त्याचं नाव बघू.
हा हा
असं वाटतंय मला की अरे अरे थांब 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 थांब, अरे करायची ना आंघोळ, पण विषय गंभीर विषय सोडला.
जाते मी आंघोळ. आंघोळ करायची, बाजारला जायचे अशा.
अरे
आज अं, सणाचा बाजार आहे, आवरायचंय, बाजारला जायचंय.
सणाचा बाजार आहे, संक्रांत आहे, आवरायचं, आंघोळ करायचंय, इष्टी येईन लवकर, मग इष्टीत बसून जायचं, संक्रांतीचा बाजार करायचा आहे, मान्य आहे.
हा.
पण हा विषय जरा मला आज थोडासा मनास लागला की आठ वर्ष झाले कॉन्टॅक्ट नाही एखादा, आणि तो आपल्या लग्नाला येऊन दोन तीन दिवस आपल्या इथंच होता, नंतर गेला, त्याच्यानंतर फोन कॉन्टॅक्ट बी नाही आणि काहीच नाही. तर ब- ते माहीत बी नाही गाव बी कुठे आहे काय आहे.
हम्म.
मग त्याची स्टोरी अशी झाली की तो आपल्याशी कसं काय कॉन्टॅक्ट झालं, कसं काय मित्र झाला, तुम्हाला कसं काय माहीत नाही, हा बी विषय सांगायचा आहे. तर तू आता जायचं तर तू जा, मी सांगतो आता विषय. हां ओके. तर तुम्हाला विषय सांगतो, त्याच्या अगोदर त्याने दिलेला फोटो दाखवतो. आमचा मित्र होता, म्हणजे तो लग्नाला आलता आणि दोन तीन दिवस आमच्या इथंच होता, आणि त्याच्यानंतर आठ वर्ष झाले कसलाही फोन कॉन्टॅक्ट नाही आणि काहीच नाही. तर फोन कॉन्टॅक्ट का नाही ही पण मी सांगतो तुम्हाला. तुला माहिती का, तू एवढी लहान होती आमच्या लग्नात तवा तो आलता की तू लग्न नाही आठवत, तू मला बघायची नवरदेवच्या मुंडल्या बघून तू पळायची भिवून.
मला सगळं लग्न आठवतंय, मला नाही आठवत.
इकडे बघ, इकडे बघ, तू पळायची भिवून नवरीला नवरदेवला बघून, इतकी लहान होती तवा तो आलता, आठ वर्ष झालं.
आणि तो येतं कसलं फेसिंग काय झालं, सगळं काळं तोंड आधीच जरी दिसत होतं.
म्हणजे मी काळ दिसत होतो म्हणून तू भेट होती वय. अरे होतीच किती तू. तर दीदी लय लहान होती मा- आमच्या लग्नात. तर हा फोटो दिलता त्यांनी, अं, शंभूराजे, तर असं नाव टाकून दिलं आठ वर्षापूर्वीचं, श्री बाळू जाधव चाळीसगाव तर्फे, म्हणजे आमच्या वडिलाचं नाव टाकलं होतं नवनाथ मुटकुळे यांना सप्रेम भेट, म्हणजे वडिलाच्या नावावर दिलतं ते, तर आमच्या लग्नात दिलतं हे. तर हाच अं, म्हणजे आमचा मित्र आहे बाळू जाधव चाळीसगाव. अं, आता तुम्हाला मी फोटो दाखवला. तर हा मित्र म्हणजे कसं होतं की आमचा भाऊ काही दिवसापूर्वी अं, म्हणजे पाटस पाटस कुरकुंभ किंवा दौंड ह्या भागात अं, काही तिकडल्या गाड्या होत्या. तर त्या गाड्यावर तो अं, म्हणजे त्या टायमाला किन्नर म्हणून गेलते, नंतर तिथंच ड्रायव्हर झाले. त्यावेळेस अं, हा पण जोडीदार होता ना मित्र, ए ओरडू नको ना. तर हा पण मित्र अं, तिथंच होता, आमचा भाऊ होता, ह्यो होता, अजून तिथले प्रॉपरचे पोरं होते पाटस, तिथे एक वाडी कोणती तरी गाव तिथे. तर तिथं त्यांची ओळख झाली, सर्वजण गाड्या शिकले, सगळ्यांना गाड्या आल्या आणि आपल्या आपल्या मार्गाने पुन्हा आपल्या आपल्या गावी गेले. तर त्याच्या गावी भाऊ गेलता का काहीतरी असं आहे, पण ती गाव रच्चा गेल्यामुळे तो मला मला माहीतच नाही कसं नेलं ते. आणि लग्नाला तर तो व्यक्ती अं, म्हणजे अं, आमचा मित्र आलता, दोन तीन दिवस आमच्या लग्नाला होता. त्याच्या अगोदर तो भरपूर वेळेस आलता, पाणी येणं जाणं होतं. नंतर त्याचं लग्न झालं आणि माझ्या पण लग्नाला आला तो, फोटो वगैरे दिला, दोन तीन दिवस राहिला. आता काय झालं, लग्नाचे फोटो तुम्हाला फोटो पण दाखवला असतो त्या व्यक्तीचा, पण विषय आमचे लग्नाचे फोटोच नाही दिले. त्याचं बी वेगळंच कहाणी आहे फोटोची बी लग्नाची, ती जर म्हणलं तर बघू सांगू ती बी, पण फोटो नसल्यामुळे सांगता येईना. पण तो मित्राचा आठ वर्ष झालं कसलाही फोन नाही. मी विचारलं तिकडं बी पाटसकडं की काही कॉन्टॅक्ट आहे का, ते पण म्हणले कसलाही कॉन्टॅक्ट नाही, आठ वर्ष झाले. तर कसं आहे, जो माणूस आपल्या संबंधात असतो, कधी आम्ही मी त्याच्याबरोबर एकदा नावरा कारखान्याला बी गेलतो, दोन तीन दिवस होतो आम्ही, ज- खाणं पिणं म्हणजे दोन हजार दहा मधला असेल ती गोष्ट. तर त्या टायमाला दहा बारा अं, वर्ष चालू असेल, दोन हजार दहा ते बारा, त्यावेळेस नावरा कारखान्याला मी गेलतो. तर अं, मग पूर्ण खर्च त्यावेळेस कांदा काहीतरी शंभर रुपये किलो झालता. कांदा जो हॉटेलवर खायचा मला की पाच द्यायची फक्त दिली खायला तर. तर असा विषय होता. त्यावेळेस मी नाव नावरा कारखान्याला त्यांच्याबरोबर पाच सहा दिवस होतो. तर मग ते जेवण वगैरे आम्ही हॉटेलला ते करायचो. तर मग गाड्या चालू होत्या कुरकुंभ अं, ला काहीतरी यायचं ते भुसा कारखान्याचा, तर कारखाना म्हणजे ऊसाचा, तर त्याच्या होत होतो. मग असे संबंध होते भरपूर. आणि तो माझ्या लग्नाला आला आणि लग्नाच्या नंतर अं, जे गेला तर काही दिवस फोन कॉन्टॅक्ट होता, नंबर होता. नंतर ते फोन बी रॉंग नंबर दाखायला लागला किंवा काय झालं काय की त्याचं, त्या फोनवर भरपूर फोन केले पण काय लागणार नाही. तर एक आठवण आली त्याची आज की आयला भरपूर आठ दिवस आठ वर्ष झालं की एक मित्र आला लग्नाला आला एकदम चांगले, आता तो कसा आहे, कसा परिवार आहे, कसं त्याचं काय चाललंय, काहीच कॉन्टॅक्ट नाही. मी भरपूर जणांना विचारलं नंबर आहेत का, पण नंबर काय तिकडं बी भेटला नाही. भावाला विचारलं तिकडं तिथं बी नंबर नाही भेटला. तर माझी अपेक्षा आहे कधी ना कधी अं, त्याच्याशी संपर्क व्हावा, किंवा आता एकच पर्याय आहे, आम्हाला तर त्याचं घर माहीत नाही, पण तो जर कधी इकडं आला तर कॉन्टॅक्ट शंभर टक्के होईल. त्याला सगळं माहिती आहे आमचं. पण आता आठ वर्ष कसं काय विसरलाय काय माहीत, कुणाकडेच नाही आला, कसलाही फोन नाही लावला. आणि जो माणूस इकडंच होता पाच जवळपास सात वर्ष इकडंच असेल ह्या भागात पाटस साईडला, आणि आमच्याकडे येणं जाणं होतं भावामुळं. तर मग ते थोडंसं वाईट वाटलं मला. तर कधी ना कधी भेट व्हावा, बोलणं व्हावा, कारण जो माणूस संबंधी काय आठ आठ वर्ष झालं की फोन नाही काय नाही, कधीतरी त्यांनी इकडे यायला पाहिजे, आला तर बघू दाखवू, अशी आठवण आली. पण आठ वर्ष चक्क, त्याच्यामुळे असा विषय. चला बघू त्याच्याशी. चाळीस गावचं त्याचं प्रॉपर गाव माहीत नाही, पण ह्या आपल्या यूट्यूबमधून कधी जर झालं माहीत तर बघू, किंवा तो कधी आपल्याकडे आला तर मी दाखवायचा प्रयत्न करीन. हा एक विषय होता.
तर त्याला त्याच्या संपर्कासाठी जर आपला व्हिडिओ जर कधी माध्यमातून आपल्या चॅनल जर असा गेला लांब आणि त्याच्यापर्यंत जर गेला तर बरं होईल, असं बी एक अपेक्षा आहे. कुठं ना कुठं आपल्या नवीन नवीन ओळखी होत्यात. तर आज आठवण आली, ती लग्नाचा विषय होता, तो फोटो होता म्हणून ती आठवण आली. आणि आमचे जे लग्नात फोटो काढले होते ना ते काय झाले, फोटोग्राफरने दिलेच नाही, त्याला आम्ही दहा हजार दिलेत पण एकही फोटो दिलेला नाही. त्याच्यामुळे थोडंसं आणि ते फोटोग्राफरला असं झालं की तो आमच्या नातेवाईक असल्यामुळं त्याला बी काही मानता नाही आलं. आता आज फोटो आमच्या लग्नात सुद्धा बघायला भेटले असते. तर काय विषय आता तुम्हाला सांगावं, ते लग्नाच्या फोटोचा पर हात पाया पडायची वेळ आली तरी फोटो द्यायनात. नाते नातेवाईक असल्यामुळे काही म्हणता येईना. नाही तर आज आठवणी आमच्या किंवा ते फोटो की आम्ही ते लग्न भरपूर म्हणजे हेडे वगैरे बनवलं, पण काय लयच अवघड झालं, कोणचीच गोष्ट दिली नाही. तर ते एक अवघड आठवणी असत्या, तर त्या आठवणी आज दाखवत आल्या असत्या. चला ठीक आहे, तर बघू आता सध्याला काय चाललंय कोणाचं ते मी दाखवायचा प्रयत्न करतो आजच्या दिवसाचा सुरुवात. कितीला एक?
दहा.
दहाला.
अजून पाहिजे कुणाला?
सांगा कोणाला लागली तर. वर लटकून तर ठेवलेत नाही, कॅरी बॅग टाक, मी दूर नाही बसायची.
कॅरी बॅग मध्ये बरं. पण दिसते.
हम्म ते पिशवीत पांढरी पिशवी नाही का? पांढऱ्या पिशवीत काय झालं असतं माहिती का, दिसली असते अशी, दिसल्यावर विकतेत ना. आणि तो अशा पिवळ्या पिशवीत जर टाकली तर मग दिसणार कशी, निघणार कशी?
आणि हो झाला.
पांढरी पिशवी बघ ना एखादी. तर आम्ही दुकानात आणलेत असे गजरी कायला. ही कोणची गजरी आहेत म्हणायची ह्याला दीपा?
कापडी कागदी गजरे.
कागदी म्हणजे कापडी, कापडी. तर ह्याला काय म्हणतात, कापडी गजरे. तर कापडी गजरे आणलेत, तर ते वर लटकून ठेवतात आता, म्हणजे असं दिसले ना वर विकतील ते. इथं पिशवी जरी बांधून ठेवली असे एक एक काढता बी यायला पाहिजे नाही का, एक एक असा ओढून सोप्या सोप्या असं काय करते ना असं सिस्टीमला. ही म्हणजे एक काम करू, मोठी तसली कॅरी बॅग देऊ तुला मी.
घ्या बरं.
हा माझ्याशिवाय तर काही काम होणार नाही तुला. तर काय किती कॅरी बॅग असते ना पाठीमागं बघ ना. तर कापडी जी गजरे असतात ना ती आता म्हणून ती संक्रांतीसाठी आणली होती, पण ते संक्रांतीच्या अगोदर संपत येते, काय मिळ नाही, संपले तर पुन्हा बघू आणायचं. पण मस्त गजरे आलेत, तर दीपाने आणलेत. तर ते ओरिजिनल सारखी वाटतात का कधी कधी लांबून पाहिल्या, पण ते खूप भारी वाटतात विकायला दुकानात आणि चांगले ते मस्त बेस्ट एक नंबर. असे मोठ्या पिशवीत लटकून ठेवले म्हणजे खराब होणार नाही, फुफाटा लागणार नाही. होतं काय आता उन्हाळा म्हणजे पावसाळा गेल्यापासून नुसता फुफटा, रोडने गाड्या गेल्या तरी फुफटा येतो रोडला असा. हा तिकडून रोड आहे, तिकडून गाडी गेली की इकडे सगळा फुफटा येतो दुकानाकडं, त्याच्यामुळे थोडंसं जरा ठेवावं लागत आहे. चला सकाळ सकाळ तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा असाच व्हिडिओ सुरू केला डायरेक्टच. तर बघू आता मी बांधतो हे आणि दीपाचं काय चाललंय बघतो. दीपा स्वयंपाक वगैरे घे, स्वयंपाक करू.
स्वयंपाक करायचा.
दीपाचं बी आवरायचं चाललंय, मी तोवर दुकानात थोडंसं आवरितो. तर काय दुकानात होतो मग मुली आल्यात मेकअप किट बघा, त्यांना दाखवायचे मेकअप किट. तोवर आलं गिराईक, गिराईक द्यावं लागेल.
अं, गाडी पुढे घ्यायची थोडी अजून पुढं पुढं आणायची ना थोडी दुकानाच्या इथं काउंटर पाशी लय लांब होतंय.
मोडायचं नको दुकान, दुकान मोडायचं नको, हे दे.
नको ना, दुकान नको होय मोडायचं.
नको नको
आयला लय सेवा. मग असं करायचं, फोन करायचा आणि मला घरी घेऊन आलो असतं सामान. बरं काय पाहिजे होतं?
नको गर नको. बरं नारळ देतील
नारळ तीन कुठलं तीन तीन तसं भामट्याने काऊन करायचे?
म्हणजे काय तुम्हाला आमचे दिसतो आम्ही पै आम्ही पैसे देणार.
हा अहो भामटे नाही तुम्ही, पण तसं नाही घ्यायला पाहिजे. आम्ही कशाला इथं, आम्ही कशाला, तुम्ही आमचा घोर अपमान करता राव. हा हा नाही काय अपमान नाही करीत म्हणजे
काय अपमान नाही करू. हे सबस्क्रायबरला फुकट देत जावा.
असं आम्हाला हे लावा चंदन, सबस्क्राईबला फुकाट द्या. हा घ्यायचं वय, बरं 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 घ्या घ्या.
आज पसंत करून घे.
आजपासून ना, बरं बरं. हो आलो आलो, गिराईक देऊन आलो.
इकडे या म्हणा.
बरं बोला बोला बोला.
एक चॉकलेट द्या.
किती रुपये देऊया?
एक रुपये.
एक रुपयाची कोणची माय चॉकलेट?
हम्म एक रुपयाचे हे द्या,
हां
दोन रुपयाचे हे द्या. नाही नाही,
ए उद्या घ्या बरं का, नुसतं उचकायला नका लावू. बरं आहे बरं आहे.
एक रुपयाचे हे द्या.
सगळे एक एक रुपयाचं.
हम्म.
तो रामभाऊ काय सेवा अजून नको ना?
हा हा नको नको, लय जरी येऊ
बरं बरं ओके. हा एवढं काय, हा भेट द्यायला येत जा.
भेट द्या, येऊ म्हणलं डबल.
हिडू बघता ना आमचे?
हा हा.
बरं ओके ओके, चला भेटू मग पुन्हा. काय पाहिजे बोला. चला व्हील चार विरा.
चार व्हील्स द्या. हा.
अरे पडशील पडशील तू रख, तुला बालवडीत नाही जायचं.
ओ
ए
दादा, सायकल काय जमाना ही काय?
हो विराज, तू सायकल येत नाही का? सायकल लावून टाकू का? हे दुपारी पळीत येत ना लय. तुला येते का सायकल? हा सगळीकडे थंडी, आभाळ आलं, असं बर्फ पडल्यावर गार वाटायला लागले. कानटोपी आणायचं विसरलो.